नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडकी बहीण योजना कुणी आणली? महिलेचे भन्नाट उत्तर. राज्यात महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. अजित पवार यांनी या योजनेची घोषणा केली आणि त्यानंतर राज्यातील सर्वच महिलांची या योजनेची लाभार्थी होण्यासाठी लगबग सुरू झाली. राज्यातील प्रत्येक कानाकोपऱ्यातून आतापर्यंत लाखो महिलांनी या योजनेसाठी अर्ज देखील केलाय. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारकडून लाभार्थी महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपयांची आर्थिक मदत देण्यात येणार आहे. येत्या 17 ऑगस्टला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना पहिला हप्ता मिळणार आहे. या दिवशी सर्व महिलांच्या बँक खात्यात एकाच वेळी 2 महिन्याचे 3000 रुपये पाठवण्यात येणार आहेत. त्यामुळे सध्या महिला वर्गात या योजनेची चांगली चर्चा आहे. दरम्यान राज्यात दुसरीकडे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांची जनसन्मान यात्रा सुरू आहे. यावेळी जळगाव अमळनेरमध्ये अजितदादा शेतकऱ्यांच्या बांधावर पाहणीसाठी गेले आणि त्यांची विचारपूस केली. यावेळी दादांनी एका महिलेला लाडकी बहीण योजनेवर प्रश्न विचारला आणि पुढे काय झालं बघा.
बरं, आता आम्ही तुमच्याकरता ती योजना आणलेली आहे, त्या योजनेचा चांगला फायदा घ्या. जरा आमदार साहेब तुमचा PA पाठवा, ह्यांचे का फॉर्म स्वीकारले गेले नाहीत आपण बघितलं पाहिजे ना, यंत्रणा सोडली पाहिजे ना. तुमचं अमळनेर विधानसभा मतदारसंघातच नाव आहे ना? आता ही माझी लाडकी बहीण योजना कोणी आणली?
तुम्हीच.
तसं नाही, तुम्हाला नाव माहिती का कोणी आणली?
सरांचं नाव काय आहे? अजितदादा.
अजितदादा पवार.